ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Maharashtra अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी माजी खासदार, माजी केंद्रीय राज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांची नियुक्ती हा अमरावती व विदर्भाच्या राजकारणातील चर्चेचा नवा मुद्दा आहे. माजी खासदार नवनीत राणा यांच्या अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रावर पहिला आक्षेप अडसूळ यांनीच घेतला होता. तेव्हा अडसूळ यांच्या पुनर्वसनात भविष्यातील संघर्ष दडला असल्याचं मानलं जातं. राज्य सरकारने सोमवारी अनुसूचित जाती जमाती आयोगाची पुनर्रचना करताना अडसूळ यांना अध्यक्षपदी तर नागपूरचे भाजप नेते ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांना उपाध्यक्षपदी नियुक्त केले. पिंपरीचे गोरक्षक लोखंडे व पालघरच्या वैदेही वाढाण हे आयोगाचे अन्य दोन सदस्य आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडसूळ यांच्यासह छत्रपती संभाजीनगरचे संजय सिरसाट व हिंगोलीचे माजी खासदार हेमंत पाटील यांचे राजकीय पुनर्वसन केले आहे. रामटेकचे कृपाल तुमाणे व यवतमाळ वाशिमच्या भावना गवळी यांच्याप्रमाणेच हेमंत पाटील या विद्यमान खासदारांचे तिकीट महायुतीमधील राजकारणात आणि विशेषतः भारतीय जनता पक्षांच्या सर्वेक्षणात कथितरित्या अनुकूलता नसल्यानं शिंदे यांना कापावे लागले होते. या तिघांचीही काळजी घेतली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. त्यानुसार तुमाणे व गवळी यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. आता हेमंत पाटील यांनी वर्णी हळद संशोधन मंडळाच्या अध्यक्षपदी लावली आहे. गेल्या एप्रिलच्या चार तारखेला भाजपकडून उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी नवनीत राणा यांना सर्वोच्च न्यायालयातून दिलासा मिळाला. तथापि हा निकाल असमाधानकारक असल्याचं सांगत आपण या मुद्द्यांवर सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणार असल्याचं महिनाभरापूर्वीच अडसूळ यांनी जाहीर केलं. तसं झालं तर राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाची भूमिका निर्णायक ठरेल. अध्यक्षपदी आनंदराव अडसूळ असतील तर आयोग काय भूमिका घेईल हे सांगण्यासाठी कोण्या ज्योतिषाची गरज भासणार नाही. विधानसभा निवडणूक दोन महिन्यांवर असताना आनंदराव अडसूळ यांच्या नियुक्तीने राजकीय निरीक्षकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांच्याकडून आनंदराव अडसूळ पराभूत झाले. तेव्हापासून ते राणा यांच्या जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर प्रशासकीय व न्यायालयीन लढाई लढत आहेत. ही भानगड निस्तरण्यासाठी दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष खासदार बनलेल्या नवनीत राणा भाजपच्या तंबूत गेल्या असं मानलं जातं. उच्च न्यायालयाने राणा यांच्या विरोधात निकाल दिल्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. अडसूळ हे शिवसेनेचे नेते असून महायुतीत ते राणा यांच्याशी संघर्ष करीत राहिले.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.